नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगावे.
पिछले तीन दिनों में बुलढाणा जिले में अलग अलग घटनाओं में दो बच्चों का अपहरण किया गया. खुलासा हुआ है कि इनमें से एक बच्चे की हत्या कर उसे कुएं में फेंका गया. शेगांव तहसील के नागझरी स्थित एक अन्य चौदह वर्षीय कृष्णा कराले अभी भी लापता है. शेगांव तालुका के नागझरी के कृष्णा कराले का शेगांव से अपहरण कर लिया गया है. इन घटनाओं से बुलढाणा जिला हिल गया है. इस बीच पुलिस ने गहन जांच शुरू कर दी है और H D P O Vinod Thackeray की टीम के साथ थानेदार नितिन पाटिल की टीम भी चप्पा चप्पा, सड़कों और गलियों में तलाशी ले रही है. सूत्रों के मुताबिक एक काली होंडा शाइन वाला संदिग्ध पुलिस की शक की नोक पर है. Janopchar news network, Khamgaon.
व शेगाव शहरवासियांना शेगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे एक आवाहन आहे की शेगाव शहराच्या चित्रकला चौक येथून कृष्णा राजेश्वर कराळे हा तेरा वर्ष पाच महिन्याचा मुलगा ट्युशनला जातो असे सांगून ट्युशनला गेला, परंतु तो घरी आलेला नाही. तरी या आवाहनाद्वारे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सदर मुलगा कुठेही मिळून आल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करा. माझा स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चारशे एकाहत्तर चारशे पंचवीस, तसेच जिओचा त्र्याण्णव एकवीस सत्तावन्न त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
याचा तपास कसा सुरू आहे?
या प्रकरणाचा तपास आम्ही तांत्रिकदृष्ट्या करत आहोत. तसेच शहरातील C C T V footage पूर्ण चेक करून शेवटपर्यंत मुलगा जी हालचाल दिसून येईल त्याप्रमाणे तपास करीत आहोत. मोबाईलद्वारेही काही माहिती मिळाल्यास त्याचाही तपास घेतला जाईल. परंतु तरीही नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगावे. धन्यवाद.